नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत आणि सदैव चांगलेच राहा अशी प्रार्थना करते सर्व देवांपाशी. बघा, आज अंगारिका चतुर्थी आहे, तर मोदक बनवले होते मी. शिऱ्याचे बनवलेत मोदक, आपलं थोडेच बनवलेत, कुणी खात नाहीत जास्त म्हणून. आताच आरती ती केली. सकाळची फुलं बघा सगळे वाळून गेले. राधा कानाचा बघा कसा आवाज येते. आणि आता बारकाले लेकरं आले तर घरमालकाचे सुनबाई आले तर बाळाला घेऊन, तर लई लेकरं कालवा करते. तर इकडं बनवल्यात पोळ्या बघा आज आपण. इथं राधा कानाला भात दिलाय आणि शिरा पण दिलाय. मिट्टूच्या पप्पाने दही आणलं तर दुपारी. आणि कांद्याच्या पातीची भाजी केली अशी सरभरीत. मी रेसिपी पण टाकली होती, पण लय छान होती भाजी. तुम्ही अशी नक्की करून बघा. शिरा बनविला, थोडा हेच झाला बघा, साखर जास्त झाली वाटतं, चिटकला खाली माझ्याकडून नाही का. जाऊ द्या, होऊ द्या, काय आता करावं. आणि इकडं बनविला आपण असा जिरा राईस भात बनवलाय. चला आता आपण राधा कानाला देऊ. बघा बाळाचं राडा आमच्या घरात कसं तिकडं तोंड करून बसले. बाळा, अय बाळा, बाळ म्हणतंय बाबा लगेच आलो बाबा इकडं, हसते. आणि हे माझे दोन बाळ आहेत, हे माझे दोन बाळ आहेत. राधा काना एक ताई म्हणल्या की, म्हणजे ताई दादा, की तो मेल आहे का फिमेल आहे आम्हाला काय ओळखू येत नाही. <laughs> तर आम्हाला पण ओळखू येत नाही. तर लई छोटे होते पिल्ले तेव्हाच आणले होते ते, त्याच्यामुळे आम्हाला पण काहीच ओळखू येत नाही. तर आता मोठे झाल्यावर मग ये मिट्टूच्या गळ्याला कंट येते आणि राधाला काय येत नाही. चला आता बघा कसे त्यांना हाक मारली की येतात खाली. बघा दुपारचं तर सगळं संपून टाकलं. राधा शिरा खाती बाई. ए काना, काना तर आमचा नवरदेवाच आहे, तुम्हाला माहिती आहे. आमचे राधा काना तर लय मस्त बोलतेत दोघं जण, लय भांडणं करतेत. शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघा कशी भांडणं करतेत. अगं बाई खाली येऊन खा ग, तसं नको खाऊ, असं लटकून नाही पडू राधा येड्यासारखं. चल खाली ये. बघा कशी लटकली आहे. सगळे आपले मित्रमैत्रिणी काय म्हणते ना, तुमचे राधा काना तर नुसते येडेच आहेत, त्यांना काही वळण लावलं नाही काय नाही मम्मीनी. असं कोणी खातं का? अगं खाली उतर की. आणि हे बघा, हे तर येडच आहे. चल हो खाली.
तर कोकोला देऊ आपण भातात. बघा, आता आलेत आपले सबस्क्राईब ताई दादांना सगळ्यांना धन्यवाद म्हणा, म्हणा धन्यवाद सगळ्यांना. आमच्या राधाकडून सगळ्यांना धन्यवाद. आणि आज करवा चौथच्या पण सगळ्या मैत्रिणींना मैत्रिणींना धन्यवाद. अगं शुभेच्छा म्हणायचं, <laughs> शुभेच्छा सगळ्यांना. चला आता आपण कोकोला भात देऊ. सबस्क्राईब ताई दादांचं सगळ्यांचं धन्यवाद बरं का मनापासून मिट्टूच्या मम्मीकडून. आमचे व्हिडिओ आवडलेत लाईक शेअर सबस्क्राईब करीत जा. चल कोकोला भात देऊ आपण आता. म्याव म्याव. बघा कोकोला तर लय गरम भात आवडते आमच्या, लगेच खायला सुरू केलं बघा. कोको भूक लागली तुला? रॉकी नाव आहे आमच्या कोकोचं. पण ते बारके पोरं येतात ना तर ते म्हणतात कोको या म्हणावं सगळ्याला, आमच्या घरी या म्हणावं. लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचं.